युद्ध स्थितीचा सामना करण्यासाठी मॉक ड्रील आवश्यक असतं. सध्या पाकिस्तानसोबत निर्माण झालेल्या परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर अशी स्थिती केव्हाही येऊ शकते, म्हणून महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या शहरात मॉक ड्रील आयोजित करण्यात आलंय. त्याबद्दल आज आपण जाणून घेऊया. नमस्कार, मी ललना थोरात, आपण पाहत आहात सागर डिजिटल. भारत पाकिस्तानमध्ये निर्माण झालेल्या तणावाच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारने राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांना मॉकड्रिल करण्याचा आदेश दिला आहे. युद्ध स्थितीचा सामना कसा करायचा यासाठी हे मॉकड्रिल असणार आहे. केंद्रीय गृह मंत्रालयाच्या आदेशानुसार उद्या सात मे रोजी ही मॉकड्रिल होणार आहे. शत्रू देशाच्या हल्ल्यापासून कसा स्वतःचा बचाव करायचा ते ट्रेनिंग या दरम्यान नागरिकांना दिलं जाणार आहे. सिव्हिल डिफेन्स म्हणजे काय, नागरी सुरक्षा अधिक भक्कम करणं हा या मॉकड्रिल मागचा उद्देश आहे. देशात शेवटची मॉकड्रिल एकोणीसशे एकाहत्तर साली भारत पाकिस्तान युद्धाच्या वेळी झाली होती. मॉकड्रिलच्या पार्श्वभूमीवर मुंबईत डीजी कार्यालयात एक महत्त्वाची बैठक पार पडली आहे. मुंबई आणि उपनगर जिल्ह्यांचे वरिष्ठ पोलीस अधिकारी, आपत्ती व्यवस्थापन विभागाचे अधिकारी तसंच नागरी सुरक्षा दलाचे प्रतिनिधी उपस्थित होते. या बैठकीमध्ये सात मे रोजी होणाऱ्या मॉकड्रिलच्या तयारीचा आढावा घेत आपत्कालीन परिस्थितीमध्ये नागरिकांनी कशा प्रकारे वागावं यासाठी मार्गदर्शक सूचना तयार केल्या जात असल्याची सूत्रांनी माहिती दिली आहे. तीन सत्रांमध्ये ही मॉकड्रिल राबवण्यात येणार आहे. यामध्ये सायरन तपासणी, नागरिकांचे स्थलांतर, बचाव कार्य प्रात्यक्षिक घेतली जाणार आहे. तर जाणून घेऊया महाराष्ट्रात कुठल्या शहरात मॉकड्रिल होणार आहे. मुंबई, उरण, तारापूर, ठाणे, पुणे, नाशिक, रोहा, नागोठणे, मनमाड तसंच सिन्नर, पिंपरी चिंचवड, औरंगाबाद, भुसावळ आणि रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये मॉकड्रिलच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकार हाय अलर्ट मोडवरती असणार आहे. प्रशासनाकडून सर्व यंत्रणांना अलर्ट राहण्याच्या सक्त सूचना जारी करण्यात आल्या आहे. तर राज्य सरकारकडून अंतर्गत पातळीवर हालचालींना आता वेग आला आहे. पालकमंत्र्यांसह सर्व मंत्र्यांना प्रशासनासोबत संपर्कात राहण्याचे निर्देश देण्यात आले आहे. तर नाशिक, मनमाड आणि सिन्नरमध्ये मॉकड्रिल होणार आहे. गृह मंत्रालयाच्या आदेशानंतर राज्यात मॉकड्रिल करण्यात येणार आहे. यामध्ये महाराष्ट्रातील सोळा शहरांचा समावेश असणार आहे. या मॉकड्रिलमध्ये आम्ही पूर्णपणे तयार आहोत. मुंबईत देखील ठिकठिकाणी मॉकड्रिल केलं जाणार आहे. यामध्ये जिल्हाधिकारी आणि इतर संस्था सहभाग घेतील. यामध्ये सायरन अलर्ट, फायर रेस्क्यू या बाबींचा समावेश असणार आहे. जनतेला आवाहन करण्यात येत आहे की कोणीही यामुळे पॅनिक होऊ नये असं सांगण्यात येत आहे. तर सायरन वाजल्यानंतर नेमकं तुम्ही काय कराल हे जाणून घेऊया. सायरन वाजल्यानंतर तात्काळ सुरक्षित आश्रयस्थळी तुम्ही जाल. पाच ते दहा मिनिटात सुरक्षित ठिकाणी पोहोचा. सायरन वाजल्यानंतर घाबरून जाऊ नका, फक्त मोकळ्या जागेपासून लांब राहा. घरात आणि सुरक्षित इमारतींच्या आतमध्ये प्रवेश करा. टीव्ही, रेडिओ, सरकारी अलर्ट्सवर लक्ष द्या. अफवांवर विशेष म्हणजे विश्वास ठेवू नका. प्रशासनाच्या सूचनांचं पालन करा.
तर सायरन कुठे कुठे लागणार आहे याबद्दल आपण जाणून घेऊया. सायरन हे सरकारी भवन, प्रशासकीय भवन, पोलीस मुख्यालय, फायर स्टेशन, सैन्य ठिकाणी सायरन लागणार आहे. त्यासोबतच शहरातील मोठ्या मोठ्या बाजारपेठ, गर्दीच्या ठिकाणी. तर सिव्हिल मॉकड्रिलमध्ये कोण कोण असणार आहे आपण जाणून घेऊया. जिल्हाधिकारी, स्थानिक प्रशासन, सिव्हिल डिफेन्स वॉर्डन, पोलीस कर्मी, होमगार्ड्स, सोबतच कॉलेज आणि स्कूलचे विद्यार्थी या ठिकाणी असणार आहे. नॅशनल कॅडेट्स कॉर्प्स आणि नॅशनल सर्व्हिस स्कीम आणि नेहरू युवा केंद्र संघटन असणार आहे.